नमस्कार, मी मंजिरी. आपण पाहत आहात Loksatyavani news channel. लोकांची सत्य कहाणी कथन करणारी वृत्तवाहिनी म्हणजे लोकसत्यवाणी. माझ्या मुलाच्या मृत्यूला जगदंबा मंदिर यक्षकला संस्था, M M R D A आणि के डी एम सी कारणीभूत. मुलाच्या बापाने फोडला टाहो. डोंबिवली पश्चिम गोपीनाथ चौक म जगदंबा मंदिरच्या बाजूला राहणारे एकनाथ कदम यांचा चौदा वर्षीय मुलगा रविवारी दिनांक अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी रात्री पावणे नऊच्या सुमारास नाल्यात पडून त्याचे दुर्दैवी निधन झाले. यावेळी मंदिरात भंडाऱ्याचे जेवण चालू होते. जेवून तो नाल्याजवळ हात धुण्यासाठी म्हणून गेला होता, पण नाल्यावरील झाकण नसल्यामुळे तो नाल्यात पडला. त्याला शोधण्यासाठी तेथील जगदंबा रहिवासी मित्रमंडळाचे पदाधिकारी यांनी कसून शोध मोहीम सुरू केली. त्यानंतर अग्निशमन दलाचे जवानही उपस्थित झाले. अथक प्रयत्न केल्यानंतर अडीच तीन तासानंतर त्याला शोधण्यात यश आले. त्यानंतर लगेचच के डी एम सी हॉस्पिटलमध्ये दाखल केले असता तो मृत झाल्याचे डॉक्टरांनी सांगितले. नाल्यात पडून माझ्या मुलाच्या मृत्यूला कारणीभूत सर्वप्रथम जगदंबा मंदिर यक्षकला trust, M M R D A आणि के डी एम सी कारणीभूत असल्याचे मुलाच्या वडिलांनी लोकसत्यवाणी न्यूजशी बोलताना सांगितले.
आयुष कदम. नमस्कार. काल जी डोंबिवली पश्चिम अ, गोपीनाथ चौक जगदंब मंदिर जगदंबा मंदिर येथे राहत असलेले अ, एकनाथ कदम यांचे चिरंजीव, चौदा वर्षीय चिरंजीव, स्वामी शाळेमध्ये अ, शिकत अस- असलेला मुलगा होता, चौदा वर्षाचा मुलगा होता.
जगदंबा मंदिर आहे. एकनाथ कदम.
तो अचानक अ, त्या रविवारी अ, साधारण नऊच्या आसपास, नऊच्या दरम्यान एका नाल्यात पडून तो मृत्युमुखी पावला.
हां, पावणे नऊ नऊच्या आसपास.
आणि माझ्यासोबत आहेत त्याचे वडील आहेत. काय सांगाल, ही प्र- ही जी घटना घडली ती कसं कसं झालं ती?
आता बघा काय झालंय, माझा मुलगा आता ते काय हे नाही होत आणि आम्ही कसं संडे असल्यामुळे मी घरी होतो आणि माझा मुलगाही घरी होता.
हम्म, हम्म, हम्म,
आम्ही मॅच वगैरे बघितल्या आणि तो एक तिथे महाप्रसाद चालू असतो जगदंबा मंदिराचा, कारण तिथे पोरं जातात, पोरं बोलवायला आले आणि तो तिथे एक दहा मिनिटासाठी मला बोलला, पप्पा मी दहा मिनिटात येतो जेवण करून.
हम्म. जगदंबा मंदिर, बर. हो. हम्म, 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 हम्म,
आणि तो तिथे जगदंबा मंदिरच्या इथे गेला जेवायला आणि मग जेव <clears throat> जेवून तो आलाच नाही.
हम्म,
दहा मिनिटं बोललो म्हणून आलाच नाही.
हम्म, हम्म,
तर आम्हाला त्याच्या मित्र त्याच्याबरोबर होते, तिथे घरी येऊन सांगितले की असा असा प्रकार झाला.
हम्म, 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 हम्म.
तर आम्ही तिथे गेलो. कारण मी गेलो तर त्या नाल्यावर काय झाकणं नव्हते, काय नव्हते, पूर्ण ओपन होतं नाला.
हा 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 हा.
आता तुम्ही एवढं मोठं काम करताय तर त्या नाल्यावर तुम्ही झाकण ठेवलं पाहिजे होतं आणि काम केलं पाहिजे होतं.
हो ना. बरोबर.
माझा मुलगा तिथे गेला आणि तिथे पडून त्याचा दुर्दैवी मृत्यू झाला.
हम्म.
तो, तो काही मुलगा आता माझा काय परत येणार नाही.
बरोबर.
पण मी बोलतो तिथे अशी तुमची हल हलगर्जीपणा तिथे
हलगर्जीपणा
हलगर्जीपणा किती किती नाही ते.
किती झाली. आणि आम्ही तिथे मी तिथे जाऊन ओरडतोय की बाबा माझा मुलगा पडलाय, तुम्ही जरा सहकार्य करा म्हणून.
हम्म.
पण कोण तिथे ऐकायला मागत नाही की बाबा काय झालं काय नाही.
होय.
एवढं होऊन सुद्धा कार्यक्रम त्यांचा चालू होता.
एवढं होऊन तिथं एवढं होऊन कार्यक्रम त्यांनी चालूच ठेवला.
जगदंबा मंदिर मधला.
जगदंबा मंदिरवाल्यांनी कार्यक्रम पूर्ण चालू ठेवला.
हा. हम्म.
नंतर त्यातले दोघे फक्त पाठीवर फिरत होते. त्यांना बोललं काहीतरी बंद करा तुमचा आणि जरा हे करा, आता माझं सहकार्य करा.
हा, सहकार्य करा, बरोबर.
कारण मी तो नाला बघितला फुल भरलेला होता, त्याच्यामुळे मला माझा मुलगा पडलाय ते बघूनच मला हे झालं होतं की काय करू ना काय नाही, काय करू ह्याच्या पुढं सुचतच नव्हतं मला.
हम्म. हम्म. बरोबर, सुचतच नव्हतं काय.
आणि त्याच्यामध्ये मोबाईल नसल्यामुळे मी माझ्या सहकार्यांना फोन करू पण शकलो नव्हतो.
बरं.
आणि त्या माझ्या सहकार्यांना खूप लेट समजलं आणि ती लोक आली.
हा.
पण ह्या लोकांनी अजिबात तिथे त्यांचा कार्यक्रम बंद केला नाही. आपला एवढा मोठा माझा मुलगा पडलाय, कोणाचाही पडला असता तर तुमचा कार्यक्रम पहिला बंद झाला पाहिजे होता.
अरे बाप. हम्म.
नंतर जेव्हा माझे सहकार्य आले त्यांनी मला चांगला सपोर्ट केला आणि मग युद्ध पातळीवर काम चालू केलं.
हम्म.
आमच्याच पोरांनी बाहेर काढला.
फाय फायर ब्रिगेडवाले येऊन सुद्धा त्यांनी काय काम केलं नाही. खाली शिड्या टाकत होते, आतमध्ये जात होते, बॅटऱ्या मारत होते, वर निघत होते.
हा. हा. हा.
पण तुम्ही आतमध्ये जा ना, तुम्ही एवढे आलात तर मग तुम्ही करणार काय?
हम्म. हम्म.
आणि त्यात दीड दीड एक तास निघून गेला त्याच्यात
एक दीड तास गेला.
हम्म.
त्याच्यात निघून गेला, तरी पण काय पत्ता लागेना.
हम्म.
नंतर शेवटी आमची लोक म्हणजे भडकली की तुम्ही असं का करता.
हम्म.
मग तिथे थोडासा हे झालं,
हम्म. हम्म.
बाचाबाची
बाचाबाची झाली आणि मग ते त्यांचा आम्ही हटवलं तिथून. आणि मग ते आमच्याच मंडळातली पोरं जाऊन तिथे उचलून त्यांना
आमच्याच मंडळातली पोराने उतरून शोधाशोध करून बाहेर
म्हणजे
शोधाशोध
पाहुणे
मंदिर प्रशा मंदिरचे जे का- कार्यकर्ते आहेत ते त्यांनी काही सहकार्यच नाही केला.
कोणी नाही, सगळे सगळे पळाले, सगळे कोण
नाही नाही सहकार्य नाही केलं.
ठीक हम्म.
कारण सहकार्य करायचं तुमचा प्रोग्राम थांबवायला पाहिजे होता, तुमचं जेवण थांबवायला
तर प्रोग्राम हा, एवढी दुःखद घटना घडल्यावर म्हटल्यावर त्यांनी सगळे कार्यक्रम थांबवले
रद्द करायला पाहिजे,
थांबवायला
पाहिजे होते.
थांबवायला आम्ही विनंती केली,
पाहिजे होते. बरं, असं पण नाही, आम्ही सांगून
बरोबर. हा.
सांगितलं आमच्या लोकांना काय बंद करा, तुमचा
बंद करा म्हणून.
हा.
पोरगा पडलाय, तुम्हाला जेवण प्यारे आहे का एखाद्या मुलाचा जीव प्यारे आहे?
बरोबर. जीव तयारी आहे, बरोबर.
आज माझा चौदा वर्षाचा मुलगा खाता पिता म्हणजे आता करताच आहे ना शेवटी
बरं.
का म्हणजे वयात आलेला मुलगा
माझं वयात, आणि अशी दुर्घटना होते तर तुम्ही सहकार्य करायला पाहिजे होता.
नाही, बरोबर. हम्म. हम्म.
जर तेव्हा सहकार्य केलं असतं तर माझा आज मुलगा वाच वाचला पण असता.
वाचलं. हो ना. नाही, सर्वांनी जर स- हे केलं असतं, त्या पात्रात ज्यावेळी त्या नाल्यामध्ये पडलं होतं त्यावेळी जर खालच्या साईडला जाऊन त्यांनी जर अं, थोडीशी अं, अं, त्याची जर व्यवस्थितरित्या जर पाहणी केली असती तर तो मुलगा कुठेतरी आढळला असता.
नक्की वाचला.
हा नक्कीच.
हा.
नक्कीच नक्कीच.
आणि तो जिथे पडला तेवढ्या भागातच तो तेवढ्या ह्याच्यातच होता तो.
हो ना.
हो,
अच्छा.
भरती असल्यामुळे काय झालं, पाणी वाहत नव्हतं.
हा हा. अच्छा, म्हणजे तिथेच थांबला होता.
तिथेच होता. आणि
त्यांना पण प्रयत्न, त्यांना काहीतरी पकडलेलं, पण ते नंतर ओटी चालू झाली, त्याच्यानंतर तो पाण्याबरोबर बाहेर आला.
हम्म हम्म हम्म. हम्म हम्म.
आणि त्यावेळेला पावणे बारा वाजता आमच्याच पोरं ज्यावेळी उतरले ना,
म्हणजे साधारण नऊच्या घटना ही घडली किती नऊ?
पावणे नऊ नऊच्या आसपास,
ही घटना पावणे नऊच्या आसपास घडली आणि आपल्याला सापडलं कधी हे त्यावेळी म्हणजे स्थिती कशी होती त्याची, म्हणजे हालचाल होत होती का?
पावणे बारा वाजता बरोबर नाही टोटली
पूर्ण डेटच होता वाटत होतं.
हॉस्पिटलला गेल्यानंतर हॉस्पिटलवाल्यांनी सांगितलं की एक अर्धा तास जर अगोदर आले असते तर
हम्म हम्म हम्म.
ते कसं पाणी वगैरे सगळं पोटात गेल्यामुळं आणि ते पूर्ण गटाराचं पाणी आहे ना.
ज्यावेळी ही घटना घडली ते किती वेळानंतर फायर ब्रिगेडवाले आलेले या स्थळावर? माझ्या माझ्यासोबत आहे सामाजिक कार्यकर्ते संदीप दरेकर, काय सांगाल या संदर्भात?
फायर ही ज्यावेळेला घटना घडली त्याच्यानंतर आम्ही फायर ब्रिगेडला फोन केला.
हम्म
फायर ब्रिगेडची लोक एक तासानंतर आली.
हम्म
तर आल्यानंतर त्यांनी काही म्हणजे जे फायर ब्रिगेडचं काम आहे ते त्यांनी करायला पाहिजे. त्यांनी आम्हाला काय सांगितलं की आमच्याकडे काही इक्विपमेंट नाही, म्हणजे ऑक्सिजन नाही, हे नाही, ते सगळं त्यांचं चालू होतं.
हम्म हम्म
फक्त शिडी टाकायचे, बॅटरी मारायचे वरून वरून आणि बाहेर यायचे.
हम्म म्हणजे आतमध्ये कोण उतरले नव्हते त्यावेळी?
त्यांना हां नाही ना, पाण्यामध्ये कोणी उतरलं नाही, फक्त
उतरले नाही, पाण्यामध्ये कोणीच नाही उतरले.
कोणीच नाही.
वरून वरून टॉर्च मारायचे आणि शोधायचे. आणि त्याच्यानंतर काल आम्ही न्यूजला बघितलं की काही न्यूज असे दाखवत आहेत की फायर ब्रिगेड आणि केडीएमसीच्या लोकांनी त्या मुलाला बाहेर काढलं.
हम्म हम्म
असं काही प्रकार नाही आहे. आमच्या मंडळातले काही कार्यकर्ते पाण्यामध्ये उतरले.
हम्म हम्म
वेदांत जाधव म्हणून एक नाव आहे, त्याच्यानंतर स्वप्नील घाणेकर म्हणून आहे, असे तिघं चौघ जण पाण्यात उतरले आणि त्यांनी पावणे बारा वाजता ती बॉडी बाहेर काढली.
हा हा हम्म हम्म मला समजू शकेल का ते आता मुलं इथे आहेत का?
ना आता मुलं नाही आहेत.
अच्छा.
इथे दोन हजार अठरा पासून आम्ही मंडळ स्थापन केलंय, जगदंबा माता रहिवासी मंडळ, आणि आम्ही नेहमी आमच्या सामाजिक कार्य इथं करत असतो.
हम्म हम्म हम्म
त्या हिशोबानं परवाची जी घटना घडली ती खूप दुर्दैवी घटना आहे. आम्हाला सुद्धा लेट कळलं, जवळजवळ पाऊण तासानंतर, मला स्वतःला पाऊण तासानंतर कळलं.
हम्म हम्म
मी घरी होतो, मला कळलं की असा असा एकनाथचा मुलगा पडलाय. आम्ही लगेच घरून, कारण मॅच असल्यामुळे सगळे घरी होते मॅच बघत, आम्ही बाहेर आलो.
हम्म हम्म
त्याच्यानंतर फायर ब्रिगेड, केडीएमसी सगळ्यांना कॉल केला.
हम्म
फायर ब्रिगेडवाले जवळजवळ एक तासानं, एक सव्वा तासानं आले आले ते तर सांगितलं टॉर्च फक्त वरून वरून मारायचे.
हम्म हा
त्याने एक वीस फुटाची वीस फुटाची सीडी, बारा फुटाची सीडी आणली, पण नाला जवळजवळ वीस फूट आहे.
हा हा अच्छा.
ती सीडी पण पूर्ण पाण्यामध्ये, म्हणजे एवढं पूर ओव्हरफ्लो होतं नाळा.
हो हो.
तर त्यांनी काही मदत नाही केली. पण काही न्यूज चॅनल आहेत ते फायर ब्रिगेडला मोठं करण्याचा प्रयत्न करतात किंवा केडीएमसीला वाचवण्याचा प्रयत्न करतात.
हा हा
असा कुठलाही प्रकार झालेला नाही.
हा हा
आमच्या जगदंबा माता रहिवासी मंडळाचे इकडचे स्थानिक नागरिक ह्या लोकांनी धावपळ करून त्या मुलांना, आम्हाला स्वतःला त्यांना उतरायला दिलं नाही की आता तुम्ही उतरू नका, आपण सकाळी सातच्या नंतर शोधाशोध करू.
हम्म म्हणजे माणूस मेल्याच्या नंतर ही पद्धत तुमची.
असं हा असं फायर ब्रिगेडच्या एका अधिकाऱ्यांना सांगितलं की पा- पूर्ण पाणी ब- भरती चालू आहे हे, त्याच्यामुळे तुम्ही पण उतरू नका.
हा हा
त्यांचं पण कदाचित बरोबर असेल, कारण एक जीव जर असं झाला तुम्ही परत उतरू स्वतःचा जीव धोक्यात घालू नका, त्याच्यामुळे त्यांनी सांगितलं असेल.
हम्म. स्वतःच्या जीव धोक्यात, बरोबर.
पण आम्ही आमचा प्रयत्न करून पावणे बारा वाजता मुलाला बाहेर काढला, तिथून हॉस्पिटलला घेऊन गेलो.
हम्म, हम्म.
हॉस्पिटलला शास्त्रीनगरला नेल्यानंतर शास्त्रीनगरला सांगितलं की पंधरा वीस मिनिटं तुम्ही लेट झालात, आला असता तर नक्की वाचला असता मुलगा.
हम्म.
ते जर फायर ब्रिगेडने आल्या आल्या जर ही सुरुवात केलं नसती,
म्हणजे त्याच्या नाकातोंडात पाणी गेलं आणि तो गुदमरून गुदमरून हम्म हम्म.
हा पूर्ण पाणी त्याच्यामुळे गुदमरून त्याचं दुर्दैवी निधन झालं.
अं, मुलं कोणकोणती होती, त्यांची नाव काय सांगू शकशील?
वेदांत यादव, भुवड, स्वप्नील घाणेकर आणि जगदंबा रहिवासी मंडळातले सर्व कार्यकर्ते तिथे उपस्थित होते.
हम्म. हम्म.
पण त्यांनी पाण्यात उडी मारून स्वतःचा जीव धोक्यात घालून त्या पोरग्याला वाचवलं.
हम्म.
पण फायर ब्रिगेडवाला एकही माणूस त्या उतर उतरायला तयार नव्हता.
हम्म.